नमस्कार, मी Sonali Mayure. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्ण जन्माष्टमी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक 12 वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णांचा वसुदेव व देवकीच्या पोटी जन्म झाला. श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णांच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण जयंती ही संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्रावण अष्टमीला रात्री कृष्ण जन्मावेळी बाळकृष्णाचे विधिवत पूजन केले जाते. अष्टमीच्या दिवशी उपवास करावा. बाळकृष्ण पूजनाचा संपूर्ण पूजाविधी जाणून घेऊया. सर्वप्रथम ज्या ठिकाणी पूजन करायचे आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. देवतेच्या आसनाखाली रांगोळी काढावी. त्यावर आसन किंवा पाळणा असेल तर तो मांडावा. फुलांनी सुशोभित करावा. त्यानंतर बाळकृष्णाची षोडशोपचारे पूजा करावी. श्रीकृष्णाचा ध्यानमंत्र म्हणावा. तो अशा प्रकारे: वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. एका हातात फूल घेऊन हा मंत्र म्हणून श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ताम्हणात बाळकृष्णाची मूर्ती घेऊन मूर्तीला स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, साखर आणि मध एकत्र करून पंचामृत तयार करावे. पंचामृताने स्नान झाल्यावर पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालावे. श्रीकृष्णाची मूर्ती स्वच्छ करून घ्यावी. श्रीकृष्णाला वस्त्र अर्पण करावे. यज्ञोपवीत अर्पण करावे. श्रीकृष्णाला चंदनाचा तिलक लावावा. त्यानंतर फुले वाहावी, दुर्वा वाहाव्या, धूप लावावा, दीप लावावा. त्यानंतर श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवावा. त्यासोबतच श्रीकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचाही नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करावी, मंत्रपुष्प म्हणावे, पाळणा हलवावा. पाळणा येत असल्यास तोही म्हणावा. पाळण्यात श्रीकृष्णाला झोका द्यावा. बाळा जो जो रे कुळभूषणा श्रीनंदनंदना, बाळा जो जो रे, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आलासी वनमाळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुणी द्वारे मोकलुनी जनक शृंखला तोडुनी यमुना दुभंगोनी बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धरुनी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. अशा पद्धतीने पाळणा म्हणावा. त्यानंतर पूजन करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल श्रीकृष्णाकडे क्षमायाचना करावी. जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते. त्यानंतर उपवास सोडावा किंवा दुसऱ्या दिवशी सोडला तरीही चालते. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करावी. याच दिवशी काला करावा, म्हणजेच पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, भिजवलेली चण्याची डाळ, साखर, फळांच्या फोडी घालून काला तयार करावा. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत. तर अशा पद्धतीने किंवा आपापल्या पद्धतीनुसार या जन्माष्टमीचे व्रताचरण करावे. धन्यवाद.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.